धरणगुत्ती चोरीचा 24 तासात लागला छडा, तिघांना अटक, 5 लाखांचा ऐवज जप्त. रोहिणी सोळंखे शिरोळ पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण पथकाचे केले कौतुक. शिरोळ येथील गोसावी टेक खंडोबा मंदिरासमोर राहणाऱ्या श्रीमती पूनम अभिजित पवार यांच्या घरात झालेल्या चोरीचा छडा लावण्यात शिरोळ पोलिसांना अवघ्या 24 तासात यश आले. या चोरीच्या गुन्ह्याखाली तिघांना अटक करून त्यांच्याकडून 5 लाख रुपयांचा ऐवज जप्त करण्यात आलाय. संशयित आरोपींना न्यायालयात उभे केले असता न्यायालयाने 3 मे 2024 अखेर पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत, अशी माहिती जयसिंगपूर विभागाच्या पोलीस उपअधीक्षक रोहिणी सोळंखे यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोळंके म्हणाले की धरणगुत्ती येथील पूनम अभिजित पवार यांच्या 25 एप्रिल ते 28 एप्रिल 2024च्या मुदतीत बंद घराच्या दरवाजाचे कुलूप तोडून घरातील तिजोरीचे लॉक मोडून 5 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरट्याने लंपास केली असल्याची फिर्याद दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी शिरोळ पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. या चोरीचा तपास शिरोळ पोलीस ठाण्यातील गुन्हे प्रकटीकरण पथकाने सुरू केला असता गोपनीय बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे प्रकटीकरण पथकाने अवघ्या 24 तासात प्रवीण सुभाष गाडीवडर वयवर्ष 30 राहणार आंबेडकर सोसायटी जयसिंगपूर, करण मधुकर पडियार वयवर्ष 29 राहणार गोसावी टेक माळभाग धरणगुत्ती, सतीश संतोष नलवडे वयवर्ष 23 राहणार समडोळी मळा शाहूनगर जयसिंगपूर या तिघांना अटक केली. संशयित तिघा आरोपींना जयसिंगपूर न्यायालयात उभे केले असताना न्यायालयाने त्यांना पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. त्या मुदतीत त्यांच्याकडे चौकशी केली असता तिघांनीही चोरीची कबुली दिली. चोरून नेलेले दागिने कुठे आहेत याची माहिती दिली. पोलिसांनी या संशयित आरोपींनी चोरून नेलेले 3 तोळ्याचे सोन्याचे गंठण, 3 तोळ्याचे नक्षी असलेले तोडे, 1 तोळा वजनाचे कानातील टॉप्स, 1 तोळ्याची चेन, 2 तोळे सोन्याच्या बांगड्या असे एकूण 5 लाख रुपयांचे दागिने जप्त केले. चोरीचा गुन्हा उघडकीस आणल्याबद्दल गुन्हे प्रकटीकरण पथकाचे पोलीस उपअधीक्षक किरण रोहिणी सोळंखे यांनी कौतुक केले. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अपर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, पोलीस उपअधीक्षक रोहिणी सोळंके, समरसिंह साळवे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, पोलीस हवालदार बाबा पटेल, सहाय्यक फौजदार इटाज पुजारी, पोलीस हवालदार मडिवाळ खंडागळे, कुंभार जाधव, पोलीस नाईक मुजावर परब पाटील, हेगडे, शेख राठोड, ओंबासे कदम यांच्या पथकाने सदरची कारवाई केली. फोटो पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय भोजने, पोलीस हवालदार बाबा पटेल, सहाय्यक फौजदार इटाज पुजारी, पोलीस हवालदार मडिवाळ खंडागळे, कुंभार जाधव, पोलीस नाईक मुजावर परब पाटील, हेगडे, शेख राठोड, ओंबासे कदम यांच्या पथकाने आरोपींना अटक केली.
28/4ला धरणगुत्ती येथे एक 5 लाख रुपये किमतीची घरफोडी झाली होती.
त्यानंतर शिरोळ पोलिसांचे DBचे कर्मचारी तसेच शिरोळ पोलिसांचे अधिकारी PSI Shri Bhojane आणि PSI Shri Mulla यांनी गोपनीय माहितीच्या आधारे त्याच्यावर वर्कआउट करून ही घरफोडी उघडकीस आणलेली आहे आणि 100% या घरफोडीमध्ये रिकव्हरी आपण केलेली आहे. तिन्ही आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयासमोर हजर केले असता 3 तारखेपर्यंत आपल्याला पोलीस कस्टडी मिळालेली आहे. इथून पुढे सुद्धा घरफोडीचे किंवा कोणतेही प्रॉपर्टी ऑफेन्सेसचे गुन्हे उघडकीस येण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.